आरोप नाही, वास्तवच आहे ना ते. तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. याचं कारण असं की मोक्का जर लावला गेला तर मग वाल्मिक कराडांवर का नाही? आणि वाल्मिक कराडांवर गेले 2-3 वर्ष कुठले कुठले गुन्हे आहेत, तर त्यांच्यावर ईडीची नोटीस आहे, त्यांच्यावर एक्स्टॉर्शनचा आरोप आहे, त्यानंतर त्यांच्यावर हत्येचा आरोप झालेले आहेत, त्यानंतर अनेक अवैध असे व्यवसाय ते असे करतात, अशा अनेक केसेस आहेत. आणि या केसेस कुठल्या राजकीय नाही, अवधा नावाच्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी त्यांचं अपहरण केलं अशी केस ही मे महिन्यामध्ये आलेली आणि त्या FIRमध्ये वाल्मिक कराडांचं नाव 1 नंबरला आहे. ईडीच्या केसमध्ये वाल्मिक कराडांचा नावावरच नोटीस आलेली आहे. त्यामुळे मग हत्या असू दे किंवा एक्स्टॉर्शन असू दे किंवा अवैध धंदे असू दे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि मला एकच प्रश्न आहे सरकारला विचारायचा आहे की जेव्हा विरोधी पक्षातले मग नवाब मलिक असतील, संजय राऊत असतील, अनिलभाई देशमुख असतील, किती तुम्हाला नावं सांगू, छगन भुजबळ साहेब असतील, जेव्हा ह्यांना ईडीच्या नोटिसेस आल्या ह्यांना सगळ्यांना तातडीने अटक झाली, सगळ्यांवर केसेस चालल्या. मग वाल्मिक कराडांमध्ये असं काय स्पेशल आहे, असा काय कंट्रोल वाल्मिक कराडांमध्ये आहे किंवा असं काय कंट्रोल किंवा माहिती वाल्मिक कराडांकडे कुणाबद्दल आहे की वाल्मिक कराडांना स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते? हा एक प्रश्न हा सगळ्यांच्याच मनात येतो. हा माझ्या एकटीच्या मनातला प्रश्न नाही, हा प्रश्न चॅनल्सवर येतो. मायबाप जनता हा प्रश्न विचारते सरकारला आज की वाल्मिक कराडांच्या बद्दल असं काय त्यांच्या हातात आहे किंवा अशी काय माहिती आहे वाल्मिक कराडांवर की त्यांच्या विरोधात स्ट्रॉंग ॲक्शन सरकार घेत नाही? याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल, कारण का तिथे हत्या झालेली आहे. मग बीड आणि परभणी या दोन्ही केसेसमध्ये justice delayed is justice denied. त्यामुळे जेव्हा उशिरा न्याय दिला जातो तो न्याय असतो का?